मित्रांनो, कसं चाललंय वरती झाडावर चढायचं. हे बघा, असं काम आहे बघा. कसं वरती चढायचं चाललंय ह्यांचं बघा. आणि ह्या बघा दोघी खाली बसले ते काय डोका नारळ काय कॅच घ्यायला बसलाय काय दोघी जणी?
त्याला पण ताकद आहे.
हा?
ए जानू, तू इकडे या. चल लवकर आता इकडे इकडे इकडे.
उठा नाही तर नारळ येईल खाली.
रशी देऊ का रशी?
चला लवकर.
गड उतरवायला.
आत चल.
खरोखर उठा नाही तर लय पडल टाण दिशी डोक्यात.
तिकडचं जरा लावू दे. बाहेर काय दिसतोय?
वटवागळ उठून गेली हो का? <laughs> वटवागळ येत्या. यांचं चाललंय कसले वरती चढले. आणि हे आमचे पाहुणे उभा राहिले ते हो का, बघत कसं तोडते ती. <laughs> ए जानूला बाहेर येऊन देऊ नको ग.
कडी लावली मी आतनं तिकडच्या दाराला.
भारी काम आहे त्यांचं. हे पावसा पाण्याच्या आधी तोडून घेतलेलं बरं आहे ना. हो तर काय, परत पाऊस चालू झाला का नाही की अवघड होते.
परत नाही ताप होईल ना.
जेवढ्या लांब जाचाल तेवढा नारळ उडून येईल खाली. <laughs>
कसं काम चाललंय खाली.
तुमचं काय?
आमचं बघायची भूमिका आता चालली चाललंय.
तुम्ही शर्ट बदलून येता का? घराला पिशवी ठेवले ते तिथं.
काय देऊ?
रश.
काय नका देऊ, वरनं टाकते बरोबर.
हैया, नारळ पळाला. <laughs> नारळाच्या मागं आमचंही पळत्यात ते. हो.
नंतर करायचं.
ही राहतंय का नाही आज खाली?
आज काय फुलाचे झाले नाही.
हो का? ठबाक. त्या दोघी भिना त्या अजिबात.
टाकला पुढं नुसतं.
या.
ह्यांचं काम हे करत असेल नारळाचं आहे ना?
हो, नारळाच्या कुठल्या पण मोठ्या झाडावर चढतात ते. पडलाय. या हे का या रानात
जोरात दणके येतात.
किती बारी. ढबाक ए ढबाक, शिरू नका इथं, नाही तर तुमचा व्हायचा डोक्याचा डबाक.
डायरेक्ट सटसट व्हायला लागले ते.
बाळा, एक थैली घे की थैली मोठी.
ये, पाणी बघा कुठला फुटतोय ते बघा.
तिथं बेडवर ठेवली आहे तिथे. छोटे आहे त्या. मोठे नाही.
नाही फुटायचा तसा.
ते बाहेर.
पाऊस पडला, पडला पाऊस <laughs> नारळाचा. दोघी जणी सांभाळा डोकी. ए खंडोडे, तुम्ही मध्ये शिरू नका,
हा.
नाहीतर नारळाच्या आपल्या नादात.
सोडा सोडा खाली, नाही काय होत. खाली तिकडे टाकला.
या.
स्वतः पिशवी आणि
ए श्वेता, तिला म्हणलंय पोत घे म्हणून. पोरगी घेऊन चालली पोत. नारळ सगळ्या रानात झाली ते. पोत भरलं,
पोतं भरलं तर
सगळ्या रानात नारळ झालं.
चला रस्त्यावर.
जे पाण्याचा नारळ जे आहे ना.
बारकाय तर तेच राहून द्या वरती.
हा, ते घे की समोर. साईडला या.
वरती किती चढले ते.
झालं, एक गोण भरली या.
ठेवूया का साईडला?
हा, कपडे कुठे मारू का? हा, काढा, सगळंच काढायचं, तिथे मोकळं करायचंय.
मारा मारा.
थांबा हो, मधी जाऊ नका तुम्ही. आमच्या नवऱ्याला एक लय घाण सवय, मधी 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 मधी. <laughs> दोघी सांभाळा बर का.
पप्पा काय करताय?
हे आमच्या एक माणसाला लय पुढं पुढं करायची सवय. हो तर काय. इतक्या वरती वरण वरण तोडायचं म्हणल्यावर सुखाच आहे का? हा हा का? इथे सरळ खाली डुबुक दिशी.
झोक्यासारखं येतंय का?
मग काय तर, बघ की किती
ए, आले आले.
<laughs> खाली एवढं पडतंय.
तुझं तोडलं ते सगळं तुटलं तसं आता काय उपयोगाचं नाही. थांबा पप्पा, थांबा.
पप्पाचं काम मधी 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 वरती पळायचं.
पप्पा खाली या.
नाही
बॅक.
पप्पा साहेब सारखा नाव तुम्ही का अडक. सगळं काढताय?
नाही, ते वरच तेवढं ठेवायचं हाय
सांगा त्यांना.
आहे ते ठेवते त्यांना माहित आहे.
की त्यांची त्यांना माहित आहे की ग ठेवायची.
ते माणूस असताना आहे झाडावर सारखं काम असतं त्यांचं.
ते झाडासारखं चढते ती, बघ की कसं चढले ते.
काय झोपली आहे ही पण आली आता.
अरे अरे अरे, लय बोजा झाला.
वायरीवर हे करू नका लय, वायर तुटल नाही तर.
आता एक मिनिट वायरीला वडता का त्यांना सांग.
2 मिनिटं थांबता का? हे ओढतो खाली. नाही दुसरं काय नाही, बोजा तुटल.
भोजन वायर तुटल, दुसरं काय नाही व्हायचं. काठी नाही का?
आता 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 सिरियस झालंय सगळं, मध्येच झोपलंय.
तो का ही तर झोकाच घ्यायला लागलं या.
हा बस बस की दादा, आहे का ना?
<laughs> बाद झालं.
काय का?
हो.
अरे थांब की बाबा, थांब ना जरा, थांब. आले नारळ पाहिजे असलेला पण
जमाना हो, नाही तर ही येईल टाक्यात, नाही तर आत खाली येत.
सगळे नारळ उचलले. त्याच्या खाली नारळ येतं, त्या त्याच्या मागे तर सगळं अख्खा घड पडला.
मोकळच झालं.
नाही काय करत.
हा ती नारळ अडकलाय बघा, पडलाय तिथंच. हे पायातला, ह्या इकडच्या इकडल्या पायात अडकलाय.
का ग? थांब, चल इकडे दीदी. जातोच.
ते त्या नारळ दमान उतरा बाबा ना.
मी तर
हो तर काय. ते तो का ते वरती एक नारळ अडकलाय बघा.
नारळाचा दगड निघतोय. हा, तो ह्यो वरचा दगड काढ अंगात ह्यो.
सावली नाही आता.
सावली राहून दे. ही बघ की त्या दिवशीची ईज बघितली ना का? तिथं वरती एक का अडकलाय नारळ? अ का इथं वरती इकडेच्या साईडला.
सगळे असेच नाही तुटलाय.
नाही तुटलेला आहे. ए जा पुरी पिशवी दे.
शी घेऊन जा तोपर्यंत. त्यात निम्मे टाक त्यात.
धरा.
ए, आज चल, नारळ पडते.
वा.
काय कसं होतं ते? 60 रुपयाला चला.
अण्णा हे खालच्या ह्याला अडकवला.
धरा आणि हे पप्पांकडे.
हा पडला.
त्याच्या खालीच नारळ येत अजून.
अगं तिथं पोत आहे का बघ की एखादं.
एवढंच होत. आता हाताने उचलून ठेवलं पाहिजे.
काय आणलं?
आहो पिशवी दिली ते पिशवी काय नाही आणलं.
नुसतीच मोकळी.
मोकळे अहो पिशवी भरायला दिली नारळ. ए ही पोत घे घेतलं घे ती पोत ओके पिवळं.
खराब आहे मग हे कुठं?
हा टाकत्यात नारळ टाकत्यात त्याला काय होतंय.
कशात? त्याच्या खाली नारळ आहे.
आई, वाचलं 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 झाड. झाड पडतंय का काय आता? ए त्याची अनुला काढ ग बाहेर.
नको थांब. त्यांना आधी उतरू दे. उतरू दे.
इकडून इकडून घे तिला. सगळं कसा पसारा पाडलाय सगळा खाली.
अगे थांब ना.
पुरी न्याय ती न्यात. झालं ह्यांचं काम उतारलं खाली. हे हो किती पसारा पडला सगळं. हो घ्यायचाय की.
आमच्या आणि कुठे निघाला लगेच?
हा आणि लगेच पळतोय.
बघाय आलोय कसं सडले ते.
बघ की अरे ती ह्याच्यावर त्या.
ए धर पुरी. एकच देणार आहे.
द्यावं खंजडे एक.
हाताला लागले म्हणून मी दिलाय.
ए खंजडे द्या त्याला एक. द्या द्या.
धर.
ए ने तुला एक लाडू ने तुला एक.
चढ की.
<laughs>
आले झोपाय चढ.
ए खंजडे, हो का इथं इथं नारळाचा घड आहे, पडलाय ते काढा.
हो, काढायचे ते.
आणि चल ये बाबा.
बॅलर पशी पडलेला कसं तसंच आहे ना अजून.
म्हणून म्हणलं लाईट कशी काय गेली.
हो, लाईट घालावली.
ते केलं पण त्याला. हा हा.
मला.
हम्म?
<laughs>
डेली बरं काय हो माणूस डेली धंदा हे होतो नारळाचा.
होय.
एक दुसरं काय धंदा नसतो. सकाळ सकाळी उठलं की उद्योग करणार, 12 वाजता घर झोपणार, 4 वाजता बघ बाकी.
पण भारी आहे का नाही? भारी काम आहे का नाही आपलं?
बरं.
सर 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 वर के एका ह्याच्या झटक्यात झाड रिकामच मोकळच केलं.
जानू, ए जानू, इकडे इकडे इथं गाडी बस. ये वर, वर ये, वर ये,
आता हे आमच्या माग काम लागले.
कपडे तुम्ही बदला, कपडे खराब करणार.
वर ये जानू.
जानू नारळ.
जानू इकडे वर बस.
अरे आणि मामा एकटंच पळते की.
घेतले की आता.
घेतलं का?
लाईट चालू करायची.
हा.
ही आमची वायर आली खाली, त्याचं काय करायचं?
ते डॉक्टरांना सांगायचं.
डॉक्टरांना सांगू.
वायर तेवढी ओढा नसते.
अहो ह्या वायरीचं डॉक्टर तुम्ही आहे ना?
शिडी शिडी लावा, शिडी लावा.
होय पाहुणं, वायरीचं डॉक्टर तुम्ही आहे ना?
हा, वायरीचे डॉक्टर आहे पण आज नाही ना.
आज नाही, सुट्टी आहे आज. बघितलं का बघ, आज डॉक्टरांना सुट्टी आहे या. ताई येत जा, उचलू लाग.
लय जड आहे अगं.
वडत नाही ते आण्या नेतोय, तुला काय होतंय? आण्या तू बरोबरची आहे तरी पण लय जड लागतंय वे.
कशाला हो? नाही तिथं नसली तिथं.
सोड खाली, तिकडून वड की.
वायर हा तिथं वायर नाही साठली वरती.
करतो ना.
नीट धरा खालनं, नाही तर हिथली नुसती ह्याच्यातलं निघाली.
जरा ताण देत असलं तर, ताण बसत असलं तर ताण द्या.
कसं काम देणार?
नाही नाही बसत. वायर आहे का दुसरी? हो का इथं आहे खंजडे वायर.
देऊ का ती तिथं वाय होता हे आहे.
थांबा हो, सोडू नका ही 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 द्या की इथली. हो का इथं वर आहे ती. ही काय ही वर
हे आहे ग.
हे धरा खुल, शिडी धरा तुम्ही.
हा.
नाही काय गरज
शिडी फक्त धरा तुम्ही.
नाही का त्याची गरज?
हं? चला वर. मला कुठं पाहू दे.
शिडी पण कसली गावली भारी.
हलकीच पाहिजे यार, आपल्या असल्या कामाला हलकीच शिडी लागते. नाही सरकवत, नाही लोड घेऊन जाणार.
पाहुणं बेतेत माहित आहे का? काय सांगावं ह्या मामाचं काम आहे का नाही हो?
बिनकामाचा आणि आलाय माझ्या
ते मामा इथं.
आले की थांब, चप्पल घालू का नको? तुझ्या नादात तू अर्धीच घातली. नगे घालू. तेव्हाच नेतोय ती कसली जड आहे या. आणि इकडे
ए वड नीट धर की, कुठं उलट धरले.
बोलत नको.
ते आपण नाही कोणाचं नाव आहे?
त्यांचंच आहे, त्यांच्याच बहिणीचं आहे.
हळू येऊन द्या. काय काय हो?
येत नाही का चांगलं? पैसे कोण काय मी सांगतो.
बघा आधी तोडते ते का त्या मालका,
त्या तोडू दे का डाळ्या?
त्या मालकाला विचाराय पाहिजे, त्यांना सांगून काय.
पावसाळ्यात लई तोडू. करा की फोन म्हणा, डाळ्या तोडणार माणसं आली की बाबा.
एक असली भारी फ्रेम घेतली सत्यनारायणाची आपली छानपैकी, वय ह्या ताईने बनवून दिली. झाड संपावलं का माझं, संपलंय म्हणा त्याचं पण भार. चाललंय वडायचं. आणि ए गीतांजली, ती नारळ टाक पोते तेवढं. हे की इथं मी पोत धरते, ते खाली पडलेलं टाक. हे का इथं पोत, पोत्यात भरायचं चाललेत नारळ. आमच्या स्वतःला लय नारळ आवडते तर, आणि आमच्या गीतांजलीला इडली बरोबर लय नारळ आवडतं.
मी अय्या, यात मामाच्या माशान मुंगळं जायची गेला.
अगो मुंगळा येतं ह्याच्यात, तरी म्हणलं मुंगळं येते तर कुठनं, सगळं खाली मुंगळं जायचं. झाडालाच मुंगळं होतं तरी म्हणलं एवढं कुठनं येते ते.
नारळाला चिकटलेलं.
<laughs> नारळाला चिकटलं होतं मुंगळं.
नारळाला चिकटलं होतं पूर्ण.
<laughs> नारळाला म्हणली की नारायणाला म्हणली? <laughs>
नारायणाला म्हणेल की.
हे सगळं मुंगळं जायचं खाली.
अरे हे मोकळं झालेलं आहे, तयार आहे,
हे पकाचं मुंगळं इथं पण. होय हो.
तयार आहे काय?
झालं एकदाशी झाड मोकळं झालं पावसा पाण्याच्या आधी. तर चला मित्रांनो, चाललंय ह्यांचं झालं काम तर झाले ती, तर चला बाय मित्रांनो.